मित्रांनो नमस्कार, मी डी आर गायकवाड. माळेगाव यात्रा दोन हजार चोवीस पंचवीस पहा. या यात्रेमध्ये आकाश पाळणा तुम्हाला दिसतोय आणि ही यात्रा सर्वांची यात्रा आहे. हौशे गौशे नवशे गोरगरिबांची आणि भटक्या विमुक्त जाती, सर्वसामान्यांची, श्रीमंतांची, सर्वांचीच यात्रा आहे. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा आहे आणि यात्रेमध्ये लावणी, महाराष्ट्राची पारंपरिक संस्कृती, लावणी कला महोत्सव आपण पाहतोय. पहा, सुंदर असं लावणी या ठिकाणी सादर करत आहेत नृत्यांगना. महाराष्ट्राची लोककला लावणी. निश्चितच तुम्ही पण भेट द्या आणि या दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या यात्रेचा लाभ घ्या. आणि तशाच प्रकारे यात्रेमध्ये अश्व, श्वान, कुक्कुटपालन, बैलगाड्याची शर्यत, शंकरपट, विविध शर्यती होत असतात आणि म्हणूनच सर्वांची यात्रा, माणसाबरोबरच पशु प्राण्यांची यात्रा असं म्हटलं जातं. निश्चित भेट द्या.